नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गॅसवरील खापराची पुरणपोळी ही रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी दोन वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, तीन वाटी लोकण गव्हाचे पीठ, त्यात एक वाटी मैदा मिक्स केलेला आहे. त्यानंतर दोन चमचे तेल, एक चमचा मीठ, चिमूटभर हळद, चिमूटभर पापडखार नसेल तरी चालेल आणि थोडीशी साखर. हे सर्व मिक्स करून याची कणिक मळायची आहे. ही हरभऱ्याची डाळ तुम्ही दोन तास भिजवून जर शिजवली तर छान शिजते, मऊसूत पुरण होते. तीन तास कणिक भिजून अतिशय छान नरम झालेली आहे. त्याचे आपण छोटे छोटे तुकडे करूया आणि त्याचे उंडे भरूया. त्यासाठी मी या ठिकाणी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. तुम्ही तांदळाचे पीठ घेऊ शकता, बाजरीचे पीठ घेऊ शकता. आतल्या बाजूने या प्रकारे हे पीठ मध्ये मूव करायचे आहे. गोल असे उंडे करायचे आहेत. त्याला आपण ठोकून घ्यायचे आहे. ठोकल्यामुळे ते भरीव होतात, पोकळ राहत नाही. जर पोकळ राहिले तर त्याचा पुरणपोळी तुटू शकते. या प्रकारे हे कणकेचे उंडे भरायचे आहेत. याला सर्व कणकेचे आपण उंडे करूया. मैत्रिणींनो, आपल्याकडे मातीची खापर नसेल तर अशा प्रकारे तुम्ही ॲल्युमिनियमचं घमेलं किंवा स्टीलचं घमेलं किंवा लोखंडाचं घमेलं घेऊ शकतात. मी त्यासाठी तीन विटा घेतलेले आहेत आणि मोठ्या गॅसवर हे घमेलं पालथं ठेवलेलं आहे.
फुल गॅसवर मी गमेलं ठेवलेलं आहे. आता आपण पुरणपोळी कशी बनवायची हे पाहू. दोन उंडे मी घेतलेले आहेत, त्यांना या प्रकारे हाताने थापायचं आहे किंवा तुम्ही लाटून घेऊ शकता गोल. काठाच्या साईडने थोडं थोडं हलक्या हाताने दाबून सरकवायचं आहे, म्हणजे आपोआप पारी तयार होते. खाली पीठ टाकून घ्यायचे आहे. खालची पारी थोडी लहान असावी. या प्रकारे पुरण घ्यायचे आहे. काठोकाठ ते पुरण पारीमध्ये पसरवून द्यायचे आहे. ही पारी जर लहान होत असेल तर हाताने दाबून किंवा लाटून तिला तुम्ही मोठी करू शकता. खालच्या पारीवर पुरण पुरण भरल्यावर ती थोडी मोठी होते. या प्रकारे काठ दाबून घ्यायचे आहे, पुरण बाहेर जायला नको.
बघा मैत्रीण, किती सुंदर अशी आपली गॅसवरची खापराची पुरणपोळी झालेली आहे. बघू शकता. काठ्यांवर बारीक लाटून घ्यायचे आहे या प्रकारे उलट सुलट करून. आता हातावर घेऊया या प्रकारे गोल फिरवत थोडा तिला ओढूया किंचित. या प्रकारे मैत्रिणींनो मी खापराच्या पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत.
तुम्ही अशीच ही माझी रेसिपी पाहून पुरणपोळी बनवा आणि कशी झाली ती पुरणपोळी मला सांगा. खात रहा, सांगत राहा. धन्यवाद मैत्रिणींनो.